आपल्या स्टुडिओमध्ये Birsa Kranti Dalाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दशरथजी मडावी सर येथे उपस्थित झालेले आहे. सरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
जय बिरसा.
सर, अनुसूचित जमातीच्या सूचीमधून काही जमातींना वगळण्याची चर्चा चालू आहे. खुद्द आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सुद्धा यावर भाष्य केलेले आहे. हे तर त्यात काय तथ्य आहे का काही?
खरं म्हणजे हा अत्यंत हास्यास्पद प्रश्न आहे खरंही. आणि जे कोणी याच्यावर चर्चा करत असतील त्यांना सुद्धा ह्या विषयात काहीही माहिती नाही असा याचा अंदाज आहे. खरं म्हणजे आदिवासीच्या जमातीमधनं महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला कोणालाही काढता येत नाही आणि कोणालाही नवीन टाकता येत नाही. हा अधिकार नाही, हा अधिकार संसदेला आहे, आपल्या घटनेने जो दिलेला आहे तो. तरीही इथली काही मंडळी, तुम्ही जसं म्हटलं की आदिवासी, खुद्द आदिवासी मंत्री, कारण यांच्या नेतृत्वात 2015ला महाराष्ट्राच्या विधानसभेवरती नागपूरला हिवाळी अधिवेशनात मोर्चा झाला होता याच मुद्द्याला घेऊन. खरं म्हणजे हा मुद्दा तेव्हाही मी सांगत होतो की हा अत्यंत खोटा मुद्दा आहे, त्यामध्ये काहीही तथ्य नाही. खरं म्हणजे याची वस्तुस्थिती काय आहे? वस्तुस्थिती अशी आहे की 2010ला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, तेव्हाचं काँग्रेस सरकार होतं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी महाराष्ट्राचं सांस्कृतिक धोरण ठरवण्याकरता एक समिती नेमली आणि त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर आह साळुंखे. साळुंखेबद्दल अनेक लोकांना माहिती आहे की अत्यंत विद्वान ग्रस्त ते आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या समितीने महाराष्ट्रातलं सांस्कृतिक धोरण कसं असावं याची शिफारस केली. आणि त्या शिफारशीमध्ये जसं तुम्हाला उदाहरण सांगतो की कृषी जीवन आहे, या कृषी जीवनामध्ये शेतकरी नेमकं काय करतात, शेतीची मशागत कशी करतात, त्यांचं उत्पादन कुठल्या क्षेत्रामध्ये कोणकोणतं होतं, त्यांची शेती ओलिताची किती, जिरायत किती, बागायत किती, या संदर्भातलं चित्रण, त्या संदर्भामध्ये की शेतकऱ्यांचे सण उत्सव हे कोणत्या पद्धतीचे आहेत, त्यांचे पेहराव कसे आहेत, त्यांची भाषा कशी आहे, या सगळ्या संदर्भामध्ये संशोधन करावं आणि त्यांच्या एक विश्वकोशाच्या धर्तीवरती खंड प्रकाशित करावे, जेणेकरून अभ्यासकाला एकाच खंडामध्ये सगळी माहिती उपलब्ध होईल.
याच पद्धतीनं त्याने अनेक शिफारशी केल्या, पण याच पद्धतीनं त्याने आदिवासींच्या संदर्भात एक शिफारस केली. आणि ती शिफारस काय आहे? त्याने म्हटले की आदिवासींच्या महाराष्ट्रामध्ये 47 जमाती आहे, आता त्या 45 आहे. हा, याच्यामध्ये काही लोकांचा गैरसमज आहे की ज्या दोन जमाती कमी झाल्या म्हणजे त्यांना तेथून वगळलं, त्यांना काढून टाकलं आदिवासीतून, असं काही लोकांचं म्हणणं आहे. हे दादांत खोटारडी गोष्ट आहे. कारण म्हणजे 45 47 जमातीपैकी 12 नंबरची जमात आपल्याकडे चौधरा नावाची एक जमात होती. तर त्याने स्वतःला चौधरी किंवा वसावा चौधरी असं त्याने स्वतःला डिक्लेअर केलं आणि त्याच्यामुळे ती त्याच्यातून गळली. आणि आपल्याकडे 45 नंबरवरती एक जमात होती जी आपल्या यवतमाळ जिल्ह्यापासून तिकडे आर्वी, वर्धा, अमरावतीमध्ये पण काही प्रमाणामध्ये होते, थोटी जमात होती. तर या थोटी जमातींनी त्याने स्वतःला गोंड डिक्लेअर केलं. त्याच्यामुळे 2001च्या सेन्ससमध्ये चोधरा आढळली नाही आणि एकही माणूस थोटी आढळला नाही. आणि म्हणून त्यांनी 2003 मध्ये त्या दोन जमाती त्यातून वगळल्या. म्हणजे लिस्टमधनं नाव गेलं, जमाती आहेत त्या, पण त्या वेगवेगळ्या कन्वर्ट झालेल्या, त्याच्यामुळे त्या 47 मधल्या 45 राहिल्या. बरोबर आहे. आता या 45 जमाती आहे, तर या 45 जमातीबद्दल इतर लोकांमध्ये प्रचंड कुतूहल आहे. मग त्यांनी काय सांगितली, शिफारस केली की यांचंही संशोधन झालं पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे नीटपणे आणि त्यांचे सुद्धा शब्द म्हणजे विश्वकोशाच्या धर्तीवर त्यांचे खंड प्रकाशित करावे, जेणेकरून त्या संदर्भात अभ्यासकाला ते सोयीचं जाईल, अशी एक शिफारस केली. आपल्या गव्हर्नमेंटने काय केलं, ज्या ज्या खात्याची शिफारस होती ती त्या त्या खात्याकडे पाठवली की तुम्ही याच्यावरती तरतूद करा. तशीच हे खाते, हे जी शिफारस आदिवासी जी होती ही आदिवासी डिपार्टमेंटकडे पाठवली. मग आदिवासी डिपार्टमेंटने काय केलं की पुण्यामध्ये TRTI आहे, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आहे, ती त्यांच्याकडे पाठवली की तुम्ही याच्यावरती काम करा. आणि मग या संस्थेने काय केलं की नियमबाह्य म्हणजे आपल्या योजना बाह्य योजना आहे महाराष्ट्राची, म्हणून याने 275(1) अंतर्गत, घटनेच्या 275 मध्ये तरतूद आहे, 275(1) अंतर्गत याने केंद्राकडे याचा निधी मागितला आणि याने अंदाज केला की आला खर्च किती, तर खर्च एक 3 कोटी. आणि म्हणून 3 कोटीचा प्रस्ताव याने केंद्राकडे पाठवला. केंद्राने त्यातला एक हप्ता मंजूर केला, 1 कोटी, 2014-15च्या मध्ये 1 कोटी मंजूर केला. आणि मंजूर केल्यानंतर तेव्हा आपले आयुक्त होते सरकुंडे साहेब हा, तर त्यांना वाटलं 1 कोटी आलेले आहे, आपण जर काम केलं तर हे वापस जाते, आपण काम सुरू करून द्यावं.
संभाजी.
म्हणून त्यांनी त्या 45 पैकी 1 कोटीमध्ये किती जमाती होईल, तर त्याने सांगितलं की 17 जमाती होती. आणि मग या 17 जमातीची लिस्ट त्यांनी पुणे विद्यापीठाला दिली आणि पुणे विद्यापीठाला सांगितलं, हे 1 कोटी आणि या 17 जमाती, याच्यावर तुम्ही अभ्यास सुरू करा. पुढच्या वर्षी पुन्हा 1 कोटी आहे किंवा पुढच्या आम्ही तुम्हाला जमाती देऊ, त्याच्यानंतर एक पुन्हा कोटी आहे, पुन्हा तुम्हाला देऊ. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्या जमातींचा अभ्यास केला जाईल आणि त्यांचे कोश तयार केले जाते. अशा पद्धतीची योजना होती. परंतु दुर्दैवानं काय झालं की या लोकांनी 17 जमातीचं पत्र विद्यापीठाला दिल्याबरोबर ते पत्र व्हायरल झालं आणि त्याचा काही लोकांनी असा अर्थ काढला की या 17 जमातींचा काढण्याचा GR आहे. तो GR नव्हता, ते पत्र होतं साधं, ते विद्यापीठाला आयुक्तानं दिलेलं PRTIच्या, की या 17 जमाती, त्याच्यामध्ये परधान जमात आहे, त्याच्यामध्ये महादेव कोळी जमात आहे, त्याच्यामध्ये आंध जमात होती, की ज्यांचा ज्यांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे ते करावा. आणि उलट या जमातींचा अभ्यास झाल्यानंतर त्याच्यावर जेव्हा खंड प्रकाशित झाले असतील होतील, तेव्हा त्या जमाती अजून पक्क्या होतील. त्या काढण्याचा संबंधच नाही, त्या अधिक त्यामध्ये पक्क्या होत जातील, त्याचा इतिहास त्यामध्ये पक्का होईल. एवढा साधं आहे. परंतु काय दुर्दैव असं झालं की याच दरम्यान नाशिकमध्ये एक आदिवासींचं युवा संमेलन झालं आणि त्या संमेलनामध्ये मी होतो, पिचड साहेब होते. आणि पिचड साहेबांनी मला, तेव्हा नेमकं सरकार बदललं होतं, काँग्रेसचं सरकार गेलं होतं, भाजपचं सरकार आलं होतं आणि एका सरकारमध्ये 17 जमातीचा अभ्यास सुरू झाला होता. आणि पिचड साहेबांनी मला नेमकेपणाने विचारलं की काय 17 जमाती? मी त्यांना सांगितलं, हा अभ्यासाचा मुद्दा आहे, काढण्या घालण्याचा काही मुद्दा नाही. परंतु पिचड साहेबांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये त्याने मात्र त्याच्यावरती एक कॉमेंट्स करून टाकली, कारण सरकार बीजेपीचं होतं आणि म्हणून त्यांनी कॉमेंट्स केली की मी तुम्हाला जनतेला सांगितलं, मी तुम्हाला सांगत होतो की भाजपा सरकार हे आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधात आहे. बघा, हे सरकार आल्याबरोबर यांनी 17 जमातीचा GR काढला, काढून टाकायचा आदिवासींमधनं. अशा पद्धतीची ती एक कॉमेंट्स त्यांनी केल्यामुळे आणि ते दुसऱ्या दिवशी पेपरला आली. आणि माजी आदिवासी मंत्री यांचं स्टेटमेंट की हा 17 जमातीला काढून टाकणार आहे, मग दशरथ मडावीचं कोण आहे, कोण आहे? मग सगळं पेपरला ती बातमी आणि सगळे लोक करायला लागले की बघा, पिचड साहेबांनी सांगितलं की आदिवासी काढणार आहे, काढणार आहे, काढणार आहे. ते काढण्याची ना घालण्याची काही संबंध नव्हता खरं म्हणजे. आणि पिचड साहेबाला मी नंतर म्हटलं की तुम्ही असं स्टेटमेंट का केलं? तर त्याने सांगितलं, जाऊ दे, पण हे भाजप आपल्या विरोधात आहे, आपण त्या भाजपाचा आपणही तेवढा फायदा घेतला पाहिजे पॉलिटिकल यांच्या विरोधामध्ये, म्हणून मी स्टेटमेंट केलं, असं त्याने मला जाहीरपणे तेव्हा सांगितलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं गैरसमज जातो, एवढा मोठा गैरसमज झाला आणि त्याच्यामधनं काही लोक विशेषतः एखाद्या समाजाला, जमातीला पकडून आपली राजकीय पोळी शेकताय, असं हे अगदी दुर्दैव आहे त्याच्यामधनं आहे. खरं म्हणजे असं काहीही नाही. आता बघा ना, 15 आधी मोर्चा काढला, आता 25 आहे, 10 वर्ष होऊन गेले. कोणाला काढलं, कोणाला घेतलं, काही झालं, अभ्यास सुरू आहे. त्याचे खंड प्रकाशित होण्याची वेळ आलेली आहे.
प्रक्रिया.
ते का प्रक्रिया सुरू आहे. पुणे विद्यापीठ अभ्यास करते, ते गावागावात फिरते आणि अनेक जमातीचा आता ते अभ्यास सगळ्या जमातीचा करतायत ते लोक. म्हणजे ज्यांचे ज्यांचे खंड प्रकाशित झालेले नाही अशा सगळ्या जमाती त्याच्यामध्ये पीडित आहे आणि त्यांचा अभ्यास सुरू आहे. खरं म्हणजे एवढा साधा हा प्रश्न होता, पण याचं मात्र काही लोकांनी भांडवल केलं, हे दुर्दैव आहे. अनेक लोकांना असं वाटते की आम्ही खूप शहाणे लोक आहोत, आम्ही खूप शिकलेले लोक आहोत, आम्ही खूप पुढे गेलेले लोक आहोत आणि पुढे गेलेले लोक जर फसत असतील तर बाकीच्या आदिवाशांचं काय, म्हणजे आपल्या शरीरामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे या निमित्तानं की कोणत्याही जमातीला कुठल्याही क्षेत्रातून अनुसूचित जातीच्या जमातीच्या यादीतून कोणीही काढत नाही. म्हणून सगळ्यांनी भयमुक्त जगावं, अजिबात कोणाच्याही मनामध्ये चिंता असता कामा नये.
आज गैरसमज, आपल्या आदिवासी समाजात गैरसमज कसा निर्माण केला जातो आणि राजकीय लोक आपली पोळी कशी भाजून घेते आणि आपण त्याच्यापासून सावध राहायला पाहिजे, आदिवासी समाजाने सावध राहायला पाहिजे. आज आपल्या स्टुडिओत मडावी साहेबांनी अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला आदिवासी समाजांना दिलेली आहे. त्याबद्दल मी या स्टुडिओत मडावी सरांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बिरसा.
जय भीम, जय बिरसा.